नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
तस्य फलानि
ब्रह्मणे नमः.
आई
बाहेर दिले का?
सर्वांनी
वीस तर इथे
नमस्कारान् समर्पयामि।
देवी सौभाग्यम् आरोग्यं देहि देवी परमं सुखं ध्रुवं देहि विजयं देहि यशो देहि द्विषो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे.
जय देव जय देव जय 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 नमस्कार. जय देव जय देव शृंगार मांडिला हो मळवट पातळ चोळी कंठी हार कस्तुरी ते जिंके विश्व व्यापक जो प्रेमी आनंद पूजन भावे वाळे म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् भोज्यं स्वराज्यं पारमेढं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायिसा सार्वभौम सार्वाशान्तारा प्रार्थाद पृथिवी समुद्रपरि.
भोज्यं स्वराज्यं वैराज्यं
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साडेतीनशे वर्षाची ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या देवीची नवरात्र उत्सवाची या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. गेली नऊ दिवस अतिशय विधिवत पारंपरिक पद्धतीने मंत्रोच्चार करत या ठिकाणी देवीचे विविध सेवा पूजा अर्चा करण्यात आली. अतिशय मंगलमय वातावरणात, प-, पवित्र वातावरणात हा सोहळा संपन्न होत आहे. आज या ठिकाणी होम हवन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. उद्या विजयादशमीचा त्या ठिकाणी दसरा आहे. अतिशय पारंपरिक पद्धतीने ऐतिहासिक अशा प्रकारचा नवरात्र उत्सव सोहळा माजी मंत्री दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी होत आहे. पिलाजीराव जाधवराव यांच्यापासून यांच्या काळापासून हा उत्सव अतिशय परंपरेप्रमाणे साजरा करण्यात येत आहे. तुमचं काय नाव?
अतुल रामचंद्र जाधव.
संतोष विठ्ठल जाधव.
प्रकाश नामदेव जाधव.
अविनाश रामचंद्र झेंडे.
सचिन कृष्णात झाडे.
कशा प्रकारे आता आज हा तुम्ही उत्सव साजरा केला आहे?
हे
घट स्थापना झाल्यानंतर आज काय केलं नेमकं?
आजच्या दिवशी इथं गट उठवण्याकरता हे पाच गण नऊ गण असते आता, तर दिवसभर उपास धरला जातो. नंतर इथं काकांचा सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर तळी उचलली जाते खंडोबाची, ज्योतिबाची, आणि नंतर गट उठवला जातो.
उपवास कोण कोण करतो?
हे जे गण आहेत ते गण सकाळपासून उपास करतात.
गणांचं काय सकाळपासून काय काम केलं?
सकाळपासून काय नाही, गट उठवायचे या कारणाने उपास धरला जातो. ही पहिल्यापासून परंपरा चालत आलेली आहे.
किती वर्षापासून?
हे झाले असेल तीनशे साडेतीनशे तीनशे वर्षे काय.
तुमच्या अगोदर कोण करत?
वडील.
आता आमचे वडील येत होते इथपर्यंत आम्हाला माहिती आहे. त्याच्या अगोदरचे ह्यांचे वडील.
हा, आमचे वडील यायचे, आजोबा यायचे.
आजोबा यायचे ते पण आमचे पण आजोबा वडील यायचे, आम्ही येतो.
आमचे वडील असायचे.
अशा प्रकारे पूर्वपरंपरागत आजोबापासून व वडिलांपासून आत्ता ही पिढी या ठिकाणी हे काम प्रामाणिकपणे अगदी भक्तिभावाने केले जात आहे. अशा प्रकारे हे नवसाला पावणारी देवी अतिशय श्रद्धास्थान या पंचक्रोशीतलं आहे. महाराष्ट्रातले अनेक नामवंत मंडळी या ठिकाणी या देवीची आराधना करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येत असतात. धन्यवाद.